अंबाजोगाईमधून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. घराघरात मातीच्या चुली पूर्वी असं म्हटलं जायचं, म्हणजे प्रत्येक घरात सासू सुनांचा वाद होतच होता. त्याला एकच पर्याय असतो आणि तो म्हणजे घरातील एकाने माघार घेणे. परंतु सध्याची परिस्थिती तशी राहिलेली नाही. सुनामध्ये संयम राहिला नसून इगो मोठा झालेला आहे. अशातूनच घरात मोठ्या घटना घडत असतात. अंबाजोगाईमध्ये एक मनसुन्न करणारी घटना अशी घडली असून एका आईनेच आपल्या दोन पोटच्या चिमुकल्यांना विष पाजून हत्या केल्याचे उघड झालं आहे. त्याचं कारण देखील एवढं क्षुल्लक आहे की कुठलीच माता एवढं निर्दयी बनू शकत नाही. कार्तिक वय दोन, प्रांजल वय तीन अशी दोन्ही मुलांची नावे आहेत. घरामध्ये सासूने स्वयंपाक करायला सांगितला, मात्र सून कौशल्या भीमराव दोडतले हिच्या हातून स्वयंपाक हा थोडा जास्त झाला. याचा जाब सासूने विचारला असता सुनेचा इगो दुखावला गेला. त्यामुळे तिचा रागाचा पारा इतका वर गेला की त्याची सहन करण्याची शक्ती आणि मानसिकताच खराब झाली. तिने थेट हा राग आपल्या पोटच्या गोळ्यावर काढला. पहिले मुलाला विषारी औषध पाजले तर दुसऱ्या खोलीत नेऊन मुलीला विषारी औषध पाजले. दोघेही बेशुद्ध होत असल्याचे आणि तडफडत असल्याचे पाहून तिनेही औषध प्राशन केले. मात्र यामध्ये दोन्ही मुलांचा जागीच मृत्यू झाला. तर आरोपी आईला देवाने तारल्याचं दिसतंय. या घटनेमुळे संपूर्ण अंबाजोगाईमध्ये हळहळ व्यक्त होताना दिसते.